महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
गुजरातच्या अहमदाबाद शहरात बारा जून दोन हजार पंचवीस घडलेल्या एका अत्यंत भीषण विमान अपघाताने संपूर्ण देशाला हादरवून सोडले आहे. या दुर्घटनेत विमानातून प्रवास करत असलेले दोनशे बेचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्स दुर्दैवाने मृत्युमुखी पडले आहेत. बारा क्रू मेंबर्समधील तीन महाराष्ट्रातील होते. त्यात अपर्णा महाडिक, मैथिली पाटील आणि रोशनी राजेंद्र सोनघरे यांचा समावेश आहे. या अपघातामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sunil tatkare यांच्या कुटुंबालाही मोठा धक्का बसला आहे. अपर्णा महाडिक या sunil tatkare यांचे भाचे अनमोल तटकरे यांच्या पत्नी असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच पनवेल तालुक्यातील न्हावे गावची रहिवासी मैथिली मोरेश्वर पाटील हिचे निधन झाले आहे. या अपघातामुळे सर्व स्तरातून दुःख व्यक्त होत आहे.
बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही, या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत. त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स होतं आणि आमची आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या. हे परिवारावर आलेलं कोणावर न येणार यावं असं संकट देशावर आलंय. एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली आहे, याचं दुःख आम्हाला सगळ्यांना.
उरण नगर परिषद हद्दीतील वीर सावरकर मैदान डम्पिंग ग्राउंड बनवण्याचा घाट होत आहे. याआधी मैदानात दारू पिणारे व कचरा टाकणारे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी खेळ खेळणाऱ्या खेळाडूंनी केली होती. तरीसुद्धा मैदानाचे डम्पिंग ग्राउंड बनवण्याचा घाट चालूच आहे. तसेच उरण यामध्ये रिडेव्हलपमेंटचे कामे चालू आहेत. येथील डेब्रिज उरणच्या शहराच्या खाडीत व इतर ठिकाणी टाकण्याचा कारस्थान चालू आहे. मैदानात कचरा व मोकळ्या जागेत डेब्रिज टाकणाऱ्यांवर प्रशासनाकडून कठोर कारवाई होत नसल्याने पर्यावरण दूषित होऊन नागरिकांचे आरोग्य खराब होत आहे. याबाबत कठोर कारवाई करण्याची मागणी सुज्ञ नागरिक करीत आहेत. तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश कदम हे लोकसेवक या नात्याने कर्तव्य करीत असताना परीक्षण कालावधीमध्ये भ्रष्ट व गैरमार्गाने उत्पन्नापेक्षा अधिक दोनशे सत्त्याण्णव टक्के अधिक संपत्ती मिळाल्याने सतीश कदम यांच्याविरोधात उलवे पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख चाळीस हजार दोनशे एकोणऐंशी किमतीची अपसंपदा संपादित केल्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीत निष्पन्न झाले आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल व लोकनेते D Ba Patil junior college Jasai येथील सेवानिवृत्त शिक्षक आणि रयत सेवक संघाचे महाराष्ट्र राज्य समन्वयक nura shekh sir यांच्या निवासस्थानी त्यांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भारतीय मजदूर महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री कामगार नेते सुरेश पाटील, कामगार नेते उपाध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष राजन घरत, jasai हायस्कूलचे माजी प्राचार्य अरुण गाग, संतोष ठाकरे आणि कामगार नेते जयवंत चौलकर यांनी nura shekh सरांना सदिच्छा दिल्या. भिवंडी वृत्तनामा साप्ताहिक संपादक अशोक पाटोळे यांची व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या साप्ताहिक विंगच्या ठाणे जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्ती संस्थेचे संस्थापक संदीपजी काळे, कोकण व मुंबई विभाग अध्यक्ष अरुणजी ठोंबरे यांच्या सूचनेनुसार ठाणे जिल्हाध्यक्ष मंगल वामन डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष फारुख मेमन, सरचिटणीस शरद घुडे, भिवंडी महानगर अध्यक्ष मोहन राठोड, तालुका कार्याध्यक्ष महेंद्र सोनावणे, कोषाध्यक्ष प्रवीण सूर्यराव, उपाध्यक्ष बाबुराव करी, सदस्य मनसूर अन्सारी आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.